आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के गावांना बसस्टँड नाही आणि बसस्टँडवर गरिबाची मायबहीण, गरिबाचे लेकरं हे उन्हामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त टेम्परेचर असलेला आपला जळगाव जिल्हा, आपण म्हणतो लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आपण सरकार देत आहे पंधराशे रुपये, परंतु तो उन्हामध्ये चार चार तास बसची वाट बघण्यामध्ये ती माता भगिनी पन्नास पन्नास हजार रुपये दवाखान्यात घालून टेम्परेचरमध्ये उष्माघाताने आज जो प्रकार ज-, जिल्ह्यामध्ये चाललेला आहे तो हा, हा जो प्रकार या गरिबाचा बो-, ब-, गरिबाला परवडणारा न परवडणारा हा विषय, आणि विषय हा जरी छोटा असला तर महाराष्ट्र जळगाव जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के गावांना बसस्टँड नाही. बसस्टँड म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे असं नाही. आज महाराष्ट्राची वाटचाल शंभर दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मांडली, परंतु मी मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा फॅक्सद्वारे निवेदन पाठवत, तयार करून पाठवत आहे आणि स्वतः जाऊन देणार आहे. परिवहन मंत्र्यांना सुद्धा मी स्वतः जाऊन निवेदन देणार आहे, कारण की महाराष्ट्राची अवस्था आज खा-, खास करून पावसाळ्यामध्ये माझी माता भगिनी गरिबाचे लेकरं शाळेचे ओलं दप्तर घेऊन परत कपडे बदलवण्यासाठी घरी जातात, म्हणून त्यांची स्कूल बुडते. आणि माझी गरीब माता भगिनी हॉस्पिटलचं काम असेल, कुठलं शुभकार्य असेल तर ओल्या कपड्यामुळे तिला नाईलाज जास्त घरी परत जावं लागतं. आज शेतकऱ्यांची देखील तशीच अवस्था आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन ज्या पद्धतीने दिले गेले त्या पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. यासाठी जनतेमध्ये जो क्रोध निर्माण झालेला आहे तो क्रोध उफाळून येईल याची वाट सरकारने बघू नये. त्वरित कर्जमाफीचा निर्णय त्यांनी घ्यावा. आणि पावसाळ्यापूर्वी मी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, आमदार असतील, मंत्री साहेब असतील, त्यांना सर्वांना प्रत्येकाला निवेदन देऊन विनंती करून सांगणार आहे की आपण पावसाळ्याच्या अगोदर माझी गरिबाची माय बहीण लेकरं हे ओले होता कामा नये याची त्यांनी दखल घ्यावी. कलेक्टर साहेबांना, सी ओ साहेबांना यांना देखील मी निवेदन देणार आहे की खास करून या गरिबाच्या जी हेळसांड हेळसांड चालू आहे ती हेळसांड यांनी थांबवावी. एवढीच आपल्या पत्रकार बांधवांच्या कडून या लोकप्रतिनिधींना आणि अधिकाऱ्यांना यांना या जनतेची जाण असावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.